म्हापसा सबयार्डातील दोन व्यावसायिक किडण्या, त्वचा, डोळे आणि पचनक्रिया यांच्यासाठी अत्यंत घातक असलेल्या इथेफॉन नावाच्या विषारी रसायनांचा वापर करून केळी पिकवत असल्याचं सिद्ध झाल्यानंतर अन्न आणि औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या विरोधात म्हापसा police स्थानकात तक्रार दाखल केली आहे. लोकांच्या जीवाशी खेळणाऱ्या या घाऊक फळविक्रेत्यांवर त्वरित कारवाई करण्याची शिफारस देखील प्रशासनानं केली आहे. अल्लाउद्दीन आणि वसीर अशी या घाऊक फळविक्रेत्यांची नावं आहेत. या कारवाईबद्दल खुद्द आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी सोशल मीडियावरून FDAच्या अधिकाऱ्यांचं कौतुक केलंय. पाहूया सविस्तर रिपोर्ट. म्हापसा सबयार्डातील काही घाऊक फळविक्रेते झटपट पैसा कमवण्यासाठी गोवेकरांच्या जीवाशी खेळणारे अट्टल गुन्हेगार बनलेत असं म्हटल्यास गैर ठरणार नाही. कारण काही वर्षांपासून या यार्डात विषारी रसायनांचा वापर करून फळं पिकवून लोकांना विकली जात असल्याचं अनेकदा FDAच्या छाप्यांतून उघडकीस आलंय. मात्र अशा छाप्याला हे विक्रेते अजिबात भीक घालत नसल्याचं आता ठळकपणे स्पष्ट झालंय. 14 एप्रिल रोजी अन्न आणि औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी या यार्डावर छापा टाकून झाडाझडती घेतली तेव्हा अल्लाउद्दीन आणि वसीर यांच्या दुकानांमध्ये इथेफॉन नावाच्या विषारी रसायनांची पाकिटं सापडली. फळांच्या क्रेटमध्येच ही पाकिटं ठेवण्यात आली होती. त्यामुळं या दुकानांमधील फळं विषारी रसायनांचा वापर करून पिकवली जात असल्याचा संशय बळावला होता. याच कारणानं त्या दोन्ही दुकानांतील 2000 किलो केळी आणि आंबे जप्त करण्यात आले होते. तसंच त्यांचे नमुने प्रयोगशाळेत पाठवण्यात आले होते. प्रयोगशाळेत तपासणी केली असता त्यामध्ये इथेफॉनचा वापर करून केळी पिकवल्याचं सिद्ध झालंय. याच कारणानं अन्न आणि औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी अल्लाउद्दीन आणि वसीर यांच्या विरोधात रीतसर पोलिसात तक्रार दाखल केली आहे. आता ही तक्रार दाखल करण्याचं कारण म्हणजे इथेफॉन नावाचा वापर करून पिकवलेली फळं ही किडण्या, पचनक्रिया, त्वचा आणि डोळे यांच्यासाठी घातक ठरतात. ही फळं खाणाऱ्याला कालांतरानं आजार जडतात. दीर्घकाळानंतर किडण्यांमध्ये दोष आढळल्यास किंवा त्वचेवर रोग आढळल्यास फळांचा त्यांच्याशी काही संबंध होता याची कल्पना देखील येत नाही. म्हणूनच अशी रसायनं वापरण्यावर बंदी घालण्यात आली आहे. अन्न आणि औषध प्रशासनाच्या मार्गदर्शक तत्वानुसार अशी रसायनं वापरून फळं पिकवायची झाल्यास त्याचं प्रमाण आणि प्रक्रिया देखील शास्त्रशुद्ध असायला हवी. तज्ज्ञ व्यक्तींच्या देखरेखीखालीच ही प्रक्रिया करावी लागते, नाहीतर ही फळं खाणाऱ्यांचं आरोग्य कायमचं धोक्यात येऊ शकतं. तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीप्रमाणे इथेफॉनचा शोध 1965मध्ये लागला आणि 1973मध्ये अमेरिकेत पहिल्यांदा कीटकनाशक म्हणून त्याची नोंद झाली. आता शेतातील पिकांची लवकर वाढ व्हावी यासाठी त्याचा वापर केला जातो. इथेफॉन रसायन पाण्याच्या संपर्कात आलं की विशिष्ट प्रकारचा गॅस तयार करतं. यामध्ये केवळ 1 मिनिट फळ बुडवून बाहेर ठेवलं की 2 दिवसात वरून पिकल्यासारखं बनतं. एरवी नैसर्गिकरित्या फळं पिकवण्यासाठी किमान 10 दिवस लागतात.
इथेफॉनमध्ये पिकवलेल्या फळांना एकत्र एकसारखा पिवळा रंग येऊन ती अतिशय आकर्षक दिसू लागतात. विशेषतः केळी आणि आंबे पिवळी धमक दिसायला लागतात, पण आतून ती कच्ची आणि आंबट लागतात. अशा प्रकारे ग्राहकांची फसवणूक केली जाते. बाजारपेठेत फळांचे दर भरमसाठ असतानाच पैसा कमवण्यासाठी काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे विक्रेते विषारी रसायनं वापरून हंगामाच्या आधीच फळं पिकवून बाजारात घेऊन येतात. यासाठी त्यांची स्पर्धा लागलेली असते. अशा विक्रेत्यांना जनतेच्या आरोग्याशी काहीही देणं घेणं नसतं. अशाच गुन्हेगार विक्रेत्यांपासून जनतेचं संरक्षण करण्यासाठी गोव्यातील अन्न आणि औषध प्रशासनानं धडक मोहीम सुरू केली आहे. गेल्या 3 महिन्यांपासून सुरू असलेल्या या मोहिमेत म्हापशातील बरेच व्यापारी जनतेच्या आरोग्याशी खेळत असल्याचं समोर आलंय. बेकरीतील शेवचिवड्यापासून ते प्रसिद्ध रेस्टॉरंट आणि फळ विक्रेत्यांपर्यंत अनेक जणांना FDAच्या अधिकाऱ्यांनी वठणीवर आणले. त्यामुळंच या अधिकाऱ्यांचं आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी कौतुक केलंय. आता तुमची यावर काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.